नाही तर खालीच ठेवा.
नाही तर खाली ठेवा, बस खाली ठेवा.
खालीच ठेवा. हां, अच्छा, बस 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 बस.
ओके ओके, हां बस बस. ओके, बोला. तिथे कुठे दाखवा.
आजच्या सभेचे सन्माननीय अध्यक्ष, समाजातील सर्वच मोठी माणसं, मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळं कुणाचा सर्वांचाच नामोल्लेख केला तर वेळ वाढेल. बंधूंनो, आज आपण ज्या कार्यक्रमाला जमलो आहोत तो कार्यक्रम एवढ्या लवकर यावा असं आम्हाला नाना प्रेमींना अजिबात वाटत नव्हतं. नानांच्या कार्याविषयी आता अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. यानंतर आम्ही सर्व नानांवर प्रेम करणाऱ्या मंडळींनी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं एक शोक शोकसभेचं आयोजन देखील केलेलं आहे. त्या दिवशी नाना गेल्याची बातमी आम्हाला समजली, अतिशय वाईट वाटलं, खूप प्रचंड मोठं दुःख झालं. लगेचच आम्ही त्याच रात्री काही कार्यकर्त्यांनी आम्ही निर्णय घेतला की नानांना शेवटचा अंतिम निरोप जो द्यायचा आहे तो राजासारखा दिला पाहिजे. आमच्या दृष्टीनं नाना हा समाजाचा एक नेता, एक राजा होता. बऱ्याचदा नानांशी बोलणं व्हायचं. त्यावेळी सहजच एकदा बोलता बोलता नाना आमची त्या विषयावर चर्चा झाली, अनेक विषयांवर चर्चा व्हायची. त्यावेळी नाना म्हटलं, नाना असं समजू नका की तुम्ही तुमचा जो पुढचा विधी आहे अंतिम संस्कार आणि त्याला बरीच वर्ष थट्टा मस्करीत नाना जेव्हा बोलले होते तेव्हा म्हटलं तुम्हाला आम्ही समाजाच्या वतीनं राजासारखा निरोप देणार. आम्ही काही कार्यकर्ते या ठिकाणी जमलो होतो. आदरणीय सुदीप कांबळे, दीपक कांबळे, सुभाष, कुमारजी आणि बरेच समाजातील कार्यकर्ते होते. आणि त्याचवेळी आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की नानांची अंतिम यात्रा कशी झाली पाहिजे, एक समाजासमोर आदर्श निर्माण झाला पाहिजे. आणि त्यामध्ये गाव शाखा आणि त्या कुटुंबाने आम्हाला सर्वांना सहकार्य केलं. आणि एक दुःखाचा प्रसंग असे नका, पण मनाकडे एक आपण कुठंतरी कृतार्थ झालो नानांच्या कुठंतरी समाजावर नानांनी केलेल्या उपकारातून, अशी कुठंतरी मनाला भावना स्पर्शून गेली. बंधूंनो, नानांचं जाणं हे एका वेगळ्या अर्थाने चळवळीची हानी झालेली आहे. त्यावर आम्ही बऱ्याच जणांनी लिहिलेलं आहे.
नानांनी आंबेडकरी चळवळीला पूर्णपणे वाहून घेतलेलं होतं आणि आंबेडकरी चळवळ ही स्वाभिमानाने, निष्ठेने चालवण्याचा नानांनी आयुष्यभर प्रयत्न केलेला केला होता.
डांबरे
याला पूर्णांशाने यश काय पुढं आम्हीही काम केलं तरी तेवढं लाभेल की नाही ही शंका आहे, परंतु नानांनी चळवळ कशी चालावी चालवावी हा समाजासमोर आदर्श घालून दिलेला होता.
कोणी?
आता या ठिकाणी उल्लेख झाला की नानांनी वेगवेगळ्या धनगर समाज असेल, घोरपी समाज असेल, ज्या समाजाला कोण किंमत देत नाही, प्रशासन जुमानत नाही, अशा लोकांना चळवळीचे पाईक बनवले आणि त्यांच्या बरोबर चळवळ पुढे नेण्याचा प्रयत्न केलाय. आणि खऱ्या अर्थानं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना एक आदर्श घालून दिलाय की आता चळवळ सांगत तुम्ही बौद्धांच्या वस्तीत फिरू नका, आता तिथं प्रतिसाद मिळणार नाही. त्या लोकांनी कुठंतरी आमची चळवळ पचवलेली आहे, आता ती चालवण्याच्या मनस्थितीत नाही, माणसं विकली जात आहे. अशा परिस्थितीमध्ये बहुजन समाजामध्ये उतरून बाबासाहेबांचे विचार आहे हे पेरण्याचं काम केलं पाहिजे, अशी नानांनी आम्हाला प्रत्यक्ष कार्यकर्त्यांना आपण जे कार्य केलं त्या कार्यातून दाखवून दिलेलं आहे. नाना हे प्रचंड असे विद्वान होते, अनेक विषयांचा प्रचंड अभ्यास नानांचा एवढा होता, एवढे संदर्भ ते द्यायचे की नानांनी या विषयाचा अभ्यास कधी केला असा आम्ही त्यांना प्रश्न विचारायचो. अशा विविध विषयांवर नानांचा प्रचंड अभ्यास होता, राज्याच्या देशाच्या चळवळीचा अभ्यास होता, आंबेडकरी चळवळीचा नानांचा अभ्यास प्रचंड मोठा होता आणि त्यामुळं नाना शेवटपर्यंत आयुष्यभरात चळवळ अक्षरशः जगले. नानांचा स्वभाव हा बंडखोर होता, विद्रोही होता, काहींना तो थोडासा फटकळ वाटेल, काही एखादा दुसरा दुखावला पण जायचा, हे सत्य आहे. परंतु नाना जे बोलायचे त्यामध्ये कुणाविषयी त्यांनी मनात कधीही द्वेष बाळगला नाही आणि ही चळवळ पुढे नेण्याचा नानांनी प्रयत्न केला आहे. नाना हे आंबेडकरी राजकीय चळवळीचे हे शेवटचे शिलेदार आहे. आता आम्हाला असं वाईट वाटतंय की उद्या समाजावर अन्याय अत्याचार जर झाला तर कुणाला हाक मारायची, कुणाला पुढे करायचं, कोण प्रस्थापित नेत्यांसमोर, जे प्रस्थापित लोकच आपल्यावर अन्याय अत्याचार करत असतात, ह्या लोकांसमोर कोण ताट मानेनं उभा राहणार, कोण खंबीरपणे उभा राहणार. लोकांना, सर्वसामान्य माणसांना याची जाणीव नसते. जेव्हा मोठ्या घटना घडतात ना तेव्हा वाटतं की जंगलामध्ये वाघ आला तर बाहेरच्या जंगलावर हल्ला होत नाही, वाघ असेल तर. नाना हा चळवळीतला वाघ होता. तिथल्या कुठच्याही नेत्यासमोर ऐन त्या जेव्हा नानांचं राजकीय कार्य सुरू होतो त्यावेळी या आज सिंधुदुर्ग जिल्ह्यावर वर्चस्व असलेली प्रचंड माणसं त्यावेळी ऐन तारुण्यात होती आणि अशा अवस्थेत त्यांच्या समोर उभं राहून आदरणीय सी ए जाधव सारख्या मंडळींच्या पाठबळावर की आमच्यासारख्या छोट्या मोठ्या माणसांच्या पाठबळावर चळवळ चालवणं ही त्या काळात सोपी गोष्ट नव्हती. आता गेली अनेक वर्ष नाना खरं तर चळवळीविषयी निराश झालेले होते शेवटच्या याच्यात. ते कशाविषयी, तर जी माणसं पुढं आली ती माणसं नको तिथं जाऊन बसायला लागले आणि ह्याचं दुःख नानांना प्रचंड होतं, प्रचंड बोलून दाखवायचे. मला त्यांनी सांगितलं होतं एक ते काम पूर्ण करता आलं नाही, विश्वनाथ एक कर, मी जाण्यापूर्वी हे एक काम झालं पाहिजे. अजून ते मला काम करता आलेलं नाही, पण होईल लवकरच या दोन एक दोन महिन्यात. काय ती खरी मला नानांना श्रद्धांजली ज्या दिली असं होईल, कारण नानांनी चळवळीशी कायम स्वाभि स्वाभिमानात चळवळ चालवली, कधीही विचारांशी गद्दारी केलेली नाही आणि नानांना विचारांशी आणि नीतिमत्तेशी केलेली गद्दारी कधीही आवडलेली नाही. त्यांनी एक सल्लाही आम्हाला देऊन ठेवला, जो व्यक्तिगतरित्या माझ्यासारख्याला, की कधीही आता किंग मेकर होण्याच्या भानगडीत विश्वनाथ पडू नकोस. काय हा त्यांनी <coughs> व्यक्तिगतरित्या मला दिलेला सल्ला. तरी देखील कसं आहे की आमची वृत्ती नानांसारखी आहे, कार्यकर्ते इतर मोठे झाले पाहिजे, त्यांच्या पाठीशी आम्ही कायमपणे उभं राहणार. मी जेव्हा भारतीय बौद्ध महासभेचा जिल्हाध्यक्षपद घ्यावं की न घ्यावं या द्विधा मनस्थितीत होतो, तेव्हा नाना नाना नानांनी सल्ला नानांचा सल्ला मानून मी ते पद स्वीकारलं, कारण तेव्हा खूप आव्हानात्मक परिस्थिती होती आणि संघटना उभी करणं फार मोठं गरजेचं आहे आणि येणाऱ्या नव्या कार्यकर्त्यांना, अध्यक्षांना एक चांगलं संघटनेची बांधणी करून द्यावी असा विचार नानांनी माझ्यासमोर मांडला, ज्ञानकुमारांनी मांडला आणि त्यानुसार आम्ही जी कुठंतरी चळवळीला जी गती कुठंतरी खंडित झाली होती, काही बाया म्हणजे हितशत्रूंची जी काय संकट होती त्या काळात आपल्या संस्थेवर, त्यामुळं आणि ती एक स्थिरपणे त्याला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता अन्य लोक पुढे नेत आहेत, परंतु मित्रांनो, नानांचं किंवा माझंही व्यक्तिशः असं मत आहे की बाबासाहेबांची या स्वप्नातला देश घडवायचा असेल, बाबासाहेबांच्या स्वप्नातील खऱ्या अर्थाने समाज उभा करायचा असेल तर राजकीय चळवळ आपल्याला त्याची बांधणी केली पाहिजे. आणि आज आपण तरुण पिढीने, विशेषतः तरुणांनी ही गोष्ट आज ठाम निश्चय केला पाहिजे की नाना आपल्यातून गेले तरी नानांचे जे विचार आहेत ते नानांचे विचार घेऊन आपल्याला बाबासाहेबांची राजकीय चळवळ पुन्हा नव्याने बांधून ती पुढं सशक्त करणं हीच या ठिकाणी नानांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली ठरेल. या ठिकाणी मी माझ्या नानांविषयीच्या ज्या भावना आहेत या ठिकाणी थोडक्यात व्यक्त केला. नानांना मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
सर्व सर्वांना विनंती आहे अशी की.